नमस्कार आणि हाय हॅलो, मी श्रिया आपल्या सर्वांचं स्वागत करते माझ्या शोमध्ये, म्हणजेच चाय विथ गप्पामध्ये. शाळा म्हटलं की काय आठवत असेल? फळा आठवत असेल, खडू आठवत असतील, मधली सुट्टी आठवत असेल, आपले मित्रमैत्रिणी आठवत असतील. पण शाळा म्हटलं की सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षक. आणि आम्ही ही जनरेशन आहे ना की त्यांनी प्रचंड शिक्षकांचा मार खाल्ला आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे, कारण त्याशिवाय आम्ही घडलोच नसतो असं आम्हाला वाटतं. काही दिवसांपूर्वीच ना तुम्ही एक व्हिडिओ व्हायरल झालेला बघितला असेल की एका शिक्षकांची त्या शाळेतून बदली झाल्यावर प्रचंड गाव हळहळते, विद्यार्थी ओक्साबोक्शी रडत असतात. बरोबर, आज आपण आपल्या शोमध्ये भेटत आहोत पिंपळगावचे, ahamadnagar जिल्ह्यातील आहेत त्या गावचेच लहू बोराटे सर यांना आज आपण भेटत आहोत. आणि मला काही गोष्टी इथं सांगाव्या वाटतात की त्या सरांकडं ना विद्यार्थ्यांसाठी तळमळ, जगण्याचा एक प्रचंड उत्साह, पॉझिटिव्ह अप्रोच आणि त्यांची अजून एक काय खासियत आहे माहीत नाही की त्यांना आपल्याला पहिल्या भेटीतनं ना आपल्याला आपलंसं करून टाकतात आणि एक वेगळाच एक आत्मीयतेचा धागा तयार होतो. आणि दुसरी गोष्ट अजून एक सांगावी वाटते की सर छान आहेतच, म्हणजे त्यांचा स्वभाव खूपच छान आहे, पण त्याशिवाय त्यांची फॅमिली इतकी गोड आणि आपल्याला आपलंसं करते ना की ते काही वेगळंच वाटतं. त्यामुळे आजचा माझा शो शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. नमस्कार, आज आपण आपल्या शोमध्ये भेटत आहोत लहू बोराटे सरांना की त्यांचं काम काय आहे आणि सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याशी गप्पा मारून समजून घ्यायच्या. सर, मनापासून welcome माझ्या शोमध्ये तुमचं.
Thank you.
आणि नगर एरिया फिरताना खूप भारी वाटलं आणि मेन म्हणजे तुमचीही भेट झाली, ही खरंच मोठी गोष्ट आहे. सर, टीचर किंवा शिक्षक ही मोठी जबाबदारीची काम आहे आणि एक देश घडवण्यात यांचा खूप मोठा रोल असतो. तर याबद्दल तुमचं मत काय आहे?
बरोबर आहे. खरं तर शिक्षक समाजाचं, राष्ट्राचं भलं करण्यासाठी खूप मोठा रोल अदा करण्याची जबाबदारी त्याच्याकडे असते आहे.
हं.
पिढी घडवणं जे म्हणतो, बालवयापासून अगदी देशाच्या पंतप्रधानांपर्यंत प्रत्येक माणूस हा कोणत्या ना कोणत्या शिक्षकाच्या हाताखाली शिकलेला आहे आणि त्या शिक्षकानं त्याला दिलेलं बाळकडू हे खरं तर त्याचं वर्तन नियंत्रित करतं.
हं. हं.
मुलांवर आपण जे संस्कार करतो, मुलांना जी आपण वागणूक देतो, ज्या पद्धतीने त्यांना घडवतो, त्या पद्धतीने मुलं घडत असतात खरं तर. म्हणून शिक्षकाची जबाबदारी खूप मोठी आहे. म्हणजे असं म्हटलं जातं, एखादा कारागीर चुकला तर त्याने केलेली कलाकृती चुकू शकते आहे.
हं. हं.
एखादा गौंडी चुकला तर त्याची इमारत ढासळू शकते आहे.
हं.
एखादा ड्रायव्हर चुकला तर अपघातामध्ये त्या गाडीमध्ये बसलेले जे प्रवासी आहेत त्यांच्या जीवावर बेतू शकते.
हं.
पण एक शिक्षक चुकला तर राष्ट्राची ती पिढी बर्बाद होऊ शकते आहे.
हं.
म्हणून शिक्षकाची जबाबदारी खूप मोठी आहे असं मला वाटतं.
नाही आणि नक्कीच. आणि दुसरं मेन गोष्ट म्हणजे की ज्या वयात काही कळत नाही तेव्हा एक जर योग्य वळण दिलं तर ते म्हणतात ना, एक डॉक्टर घडवू शकतो, एक इंजिनियर घडवू शकतो, म्हणजे फक्त किंवा एक माणूसही चांगला घडवू शकतो, ही सर्वात मोठी गोष्ट आहे. सर, म्हणजे पूर्वीच्या काळी असं होतं की शिक्षक म्हणजे धाक, कडक शिस्त असं असायचं, पण आजकाल थोडं फ्रेंडली झालेलं आहे. मग आजकालच्या मुलांना हँडल करणं सोपं आहे का अवघड आहे, तुम्हाला काय वाटतं?
तसं विचार केला तर खरं तर शिक्षकाकडं स्किल असेल तर मुलं हँडल करणं खूप सोपं आहे. पूर्वीच्या काळी शिक्षक शिस्तीचे होते, आत्ताही शिक्षक शिस्तीचे आहेत, नाही असं नाही आहे. परंतु जसा काळ बदलतो तसं आपण बदलायला हवं.
हं.
जसजसं मुलांच्या बाबतीत खूप जास्त काम होत गेलं, पॅडागॉगीसारखा विषय जो खूप म्हणजे संशोधन त्याच्यामध्ये झाले आणि मुलांचं बालमानसशास्त्र ज्यावेळेस आपण समजून घेऊयात, मुलं समजून घेऊयात, त्यावेळेस असं समजतं की जशा आपल्याला भावना आहेत तशा मुलांनाही आहेत.
हं.
आपल्याला एखादा बोलला तर आपल्याला राग येतो, मुलांनाही येतो.
हं.
पण मग मुलांना गृहीत धरून त्यांना काय कळतंय असं म्हणून आपण त्यांना सोडून देतो आणि त्यांना कशाही पद्धतीने आपण ट्रीट करतो, ही गोष्ट चुकीची आहे. मुळात मुलांचं मानसशास्त्र जर आपण समजून घेतलं, मुलांना आपण समजून घेतलं, त्यांना काय हवं आहे, त्यांना काय नको आहे, त्यांच्या भावना काय आहेत, त्यांना खेळायला आवडतं, त्यांना हसायला आवडतं, त्यांना फनी काय ॲक्टिव्हिटी करायला आवडत आहेत, त्या गोष्टींमधून जर आपण त्यांना शिक्षण दिलं तर हा साधा विचार आहे.
हं.
आणि त्या गोष्टीमधून जर आपण त्यांना बडबडगीतं आहेत, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत, कृती आहेत, मुलांना आवडतं ते, तू बस रे आणि मी जे सांगेल तेच तू ऐकत राहा, तर हे मुलांना नाही आवडत आहे.
हं.
तर या गोष्टी ज्या आहेत तो शिक्षकाचा रोल काळानुरूप बदलत जातो. पूर्वीच्या काळी साधनं तेवढी नव्हती, आता मुलांमध्ये म्हणा, पालकांमध्ये म्हणा, समाजामध्ये म्हणा अवेअरनेस आलेला आहे, वेगवेगळी माध्यमं त्यांच्यासमोर आहेत.
हं.
म्हणजे तर येत्या काळामध्ये शिक्षकाच्या भूमिका आणखी बदलणार आहेत. म्हणजे तुम्हाला पूर्वीच्या काळी आपण जसं पाहतो की बेसिक गोष्टी आहेत, अगदी आकडेमोड शिकवायची आहे, एक दोन मुलांना शिकवणं, बाराखडी शिकवणं वगैरे. आता असं झालेलं आहे की शाळेत येतानाच मुलांना ह्या बेसिक गोष्टीचं तर नॉलेज आहेच आहे.
हं.
खऱ्या अर्थाने पूर्वी जे संस्कार होते ते मात्र आता हरवत चाललेले आहेत.
हं.
मग शिक्षकाच्या भूमिका आणि रोल हे सातत्याने बदलत जाणार आहेत. जसा समाज पुढे जाणार आहेत तशा समाजाच्या रिक्वायरमेंट बदलणार आहेत आणि त्यानुसार शिक्षकांनाही त्यांच्या भूमिकेमध्ये बदल करावा लागणार आहेत. मग पूर्वी शिक्षक शिस्तीचे होते आणि आता नाही आहेत, किंवा आता खूप खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, तर यस, कायदे जसजसे आले आहेत, पोक्सोसारखा ॲक्ट आहे, बाकीचे जे ॲक्ट आहेत की त्याच्यामध्ये मुलांना शिक्षा करणं हे बंध म्हणजे कायद्यानंच गुन्हा आहे.
हं. हं, हं, हं. हं.
तर मुलांना शिक्षा न करता मुलांना समजून घेऊन जर आपण घेतलं तर मुलांना शिक्षा करण्याची वेळ येतच नाही असं मला वाटतं. त्यामुळं मुलं समजून घेणं, मुलांना आपण जाणून घेणं ही गोष्ट फार महत्त्वाची आहे.
हं. नाही, आणि अजून एक मला काय असं वाटतं, की कधी-कधी मग त्यातली ना क्युरिओसिटी आपण एक भीतीमुळे ना ती क्युरिओसिटी मरते, की असं केलं की मग शिक्षा होईल.
बरोबर आहे,
मग त्यामुळे काही-काही आणि मग काही काही असे शिक्षक करतात, की प्रत्येकाला तोच त्या चष्म्यातनं बघतात.
बरोबर आहे,
प्रत्येकाचं मुलाचा वेगळा गुण असू शकतो. हा कधी-कधी त्या धाकापायी आणि शिस्तीपायी की तिथपर्यंत मग पोहोचतच नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
सर, मी तुमचे खूप सारे व्हिडिओज बघितलेत, की त्या व्हिडिओत तुम्ही आनंद पद्धतीनं शिक्षण शिकवता. मग याच्यासाठी तुम्हाला आधी तयारी करावी लागते का?
हां, तयारी वगैरे असं स्पेसिफिक करण्याची आवश्यकता नाही आहे. मुळात आपल्याला कुठला कंटेंट मुलांना द्यायचा आहे, मुलांच्या गळी उतरवायचा आहे, मग त्यासाठी आपण काय करूयात बरं याचा विचार तर निश्चित करावा लागतो.
हं. हं.
आणि मग त्या असं आहे की ज्यावेळेस आपण कुठल्याही गोष्टीचं नियोजन करतो, कृतींची रचना करतो, मग त्यासाठी आवश्यक असणारं साहित्य जे आहे, मुळात हे शिक्षक होण्यासाठी D.Ed जो डिप्लोमा आहे त्या डिप्लोमामध्ये या गोष्टी शिकवलेल्या आहेत. ॲक्च्युली गरज आहे ते इम्प्लिमेंट करण्याची. आयडियाज तर खूप सारे आपण घेतो, शिकतो, बऱ्याच गोष्टी आपल्याला जाणीव होती त्याची, परंतु इम्प्लिमेंटेशन करण्याचा आपण कंटाळा करतो आणि मग त्यामुळं त्या गोष्टी राहून जातात.
हं. तो.
जाऊ दे बाबा, कंटाळा काय करायचा आहे असं नाही आहे.
हां, हां.
पण आपणही उत्साही जर राहिलो मुलांसोबत तर मला असं वाटतं प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस हा तुमच्यासाठी एक आनंदाची एक शाळा आहे असं म्हणूयात आपण.
हं.
आणि मग मुलंही आपल्यासोबत रमतात, आपल्यालाही त्यांच्यासोबत खूप मजा येते. आणि लहान मुलांसोबत लहान होऊन जगण्यामध्ये जो आनंद आहे ना, तो मोठं होण्यामध्ये नाही आहे बिलकुल. म्हणजे आमची आजी, आमची आई नेहमी आम्हाला सांगायची की हत्ती होऊन लाकडं फोडण्यापेक्षा मुंगी होऊन साखर खाल्लेली केव्हाही चांगली. तर मला असं वाटतं मुलांसोबत लहान होण्यामध्ये जी मजा आहे, जो आनंद आहे ना, तो इतर गोष्टीमध्ये नाही आहे.
हं.
त्यामुळं मग वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी मुलांसोबत घेऊन त्यांच्यासोबत शिकताना, त्यांना शिकवताना खरं तर शिक्षक मुलांना शिकवतो, मला असं वाटतं ही गोष्ट जेवढी खरी आहे तितकीच मुलंही शिक्षकाला खूप काही शिकवतात, ही गोष्टही तेवढीच खरी आहे.
हं, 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 हं. शिकवतात.
आपल्याकडे शोधक वृत्ती असणं गरजेचं आहे, कारण मुलंही वेगवेगळ्या परिस्थितीमधून शाळेमध्ये येतात, वेगवेगळं वातावरण आहे, त्यांच्या पालकांची परिस्थिती वेगळी आहे, त्यामधून संघर्ष करून ही लेकरं शाळेमध्ये येत आहेत, शिकण्यासाठी धडपडत आहेत.
त्यांचं निरीक्षण जर डोळसपणे आपण केलं तर निश्चितपणे आपल्यालाही हे समजतं की अरे या परिस्थितीमध्ये कसं जगायचं, ॲडजस्टमेंट कशी करायची.
हं.
आता बहुतांशी मुलं हे ऊसतोडणी कामगारांची मुलं आहेत, आई वडील घरी नसताना आजी आजोबांसोबत राहतात, काका काकूंपाशी राहतात, स्वतःची कामं स्वतः करतायत.
बरोबर आहे.
स्वावलंबनाचा धडा ती मुलं आपल्याला शिकवतायत.
शिकवतायत.
कुठंतरी माझ्यासारखा माणूस ज्यावेळेस जेवण झाल्याच्या नंतर ताट सरकून देतो, कोणीतरी ताट धुईल, पण त्या मुलांना स्वतःची कामं स्वतः करावी लागतात. ज्यावेळेस मी डोळस असेल तर मला याची जाणीव होती की माझी कामं मला करायला हवीत. म्हणजे फक्त शिक्षकच मुलांना शिकवत नाहीये, तर मुलंही आपल्याला खूप काही शिकवतात. शिकण्याची वृत्ती आपल्याकडे असायला हवी, हे महत्त्वाचं आहे.
आणि मला वाटतं की ह्याच्यात फक्त एकच गोष्ट ॲड करावी, की म्हणजे शिक्षकांनी पण विद्यार्थी दशा सोडून चालत नाही.
यस, नाही असं तर आहेच नेहमीच. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच असं सांगितलेलं आहे की प्रत्येक माणूस हा आजन्म विद्यार्थी असतो.
ते असतो.
खरं तर शिक्षक किंवा विद्यार्थी असं न राहता मला असं वाटतं की माणूस म्हणून समान पातळीवर ज्यावेळेस आपण जगूयात त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपलंही ते शिकण्याचे जे गोष्टी आहेत ना, म्हणजे ते रिसिवर जे म्हणूयात आपण की ते आपले दोन्ही एंडला ज्यावेळेस चालू असतात ना, तर आपण त्या गोष्टींचा स्वीकार करतो.
हं. हं.
आपण स्वतःला जर बंद केलं, मी शिक्षक आहे, माझं मी जे म्हणाल तेच तुला ऐकावं लागेल, हां तू अजिबात विचारायचं नाही, तू कोण मला विचारणारा, ही भाषा जर आपण मुलांना वापरली किंवा समाजामध्ये तोच ॲटिट्यूड घेऊन आपण जगलो तर मुलं आपल्याशी कनेक्ट करणार नाही आहेत किंवा ते शिक्षक आपले आहेत किंवा माझे आहेत, मला जाऊन त्यांना बिलगता येणार नाही आहे, मग ते आपल्यापासून अंतर ठेवून वागणार आहेत.
हं. म्हणते बरोबर आहे. हं, हं, हं. हं.
आणि ज्या ठिकाणी मुलांशी तुमचा तेवढे भावनिक संबंध निर्माण होत नाही आहे, त्यांचे अटॅचमेंट निर्माण होत नाही आहे, तिथं मुलांना मग ते आपलंसं वाटत नाही ना, आणि मग मुलं खुलत नाही आहेत तिथं.
हं. हं.
ज्यावेळेस मुलांना आपण जाणून घेतो, त्यांना ह्या गोष्टी कळतात, तर अगदी घरचे इतके छोटे छोटे आणि आनंदाचे म्हणा, दुःखाचे म्हणा, भावनेचे प्रसंग मुलं आपल्याशी शेअर करतायत.
<clears throat>
आणि मग खऱ्या अर्थाने आपण जे केस स्टडी म्हणतो, मुलांना जाणून घेऊयात व त्याची परिस्थिती, कारण प्रत्येक मुलगा हा युनिक आहे, त्याची परिस्थिती युनिक आहे, आणि ते जर आपण जाणून घेतलं तर मग याला कोणत्या वेने आपल्याला घेऊन जावं लागेल, याच्यासाठी कोणतं वातावरण आपल्याला शाळेमध्ये किंवा परिसरामध्ये तयार करावं लागेल, याची जाणीव आपल्याला होते.
हं. बरोबर आहे. हं, हं.
आणि मग त्यामधून मुलं शिकतात, घडतात आणि खऱ्या अर्थानं ती वाढतात असं मला वाटतं.
नाही, नक्कीच सर, असं खरंच वाटतं. सर, एक वेगळा आणि असं खूप महत्त्वाचा प्रश्न विचारते, की सर आपण शिक्षक आहात, म्हणजे तुम्ही सगळं हे आजूबाजूला शैक्षणिक गोष्टी बघता. तर काही आपल्या शैक्षणिक बदल होणे गरजेचे आहेत का? असं तुम्हाला वाटतं का, की काही जे बदल पाहिजेत ते तुम्हाला आवश्यक असे वाटतं, ते कोणते असतील?
नक्कीच शिक्षणामध्ये तर सातत्याने बदल होत राहत आहेत. आत्ताच नुकताच NEP 2020 आलेला आहे, त्याच्यामध्ये FLN सारखी कन्सेप्ट आलेली आहे आणि मग पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान यावर शासन पातळीवरूनच खूप चांगल्या पद्धतीने लक्ष दिलेलं आहे.
हं.
हे करणं 100% गरजेचं आहे. परंतु सोबत मला असं वाटतं की शिक्षण क्षेत्रामध्ये एक शिक्षक म्हणून काम करत असताना शिक्षकांना शिक्षण सोडून अनेक इतर जे अशैक्षणिक कामं आहेत, त्याचा जो दबाव आहे तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. खूप सारी कामं आहेत, त्यांची यादी खूप मोठी आहे खरं तर. मग ती कामं जर शिक्षकाच्या पाठीमागची कमी झाली, म्हणजे खास करून जर सांगायचं म्हटलं तर माहित्या, म्हणजे इतक्या प्रचंड माहित्या मागवल्या जातात सातत्यानं प्रशासनाकडून.
हं.
आता याच्यामध्ये चूक कोण आहे, बरोबर कोण आहे, हा तर अर्थात आपल्या अखत्यारीतला विषय नाही आहे.
हं. कोण आहे? प्रश्न नाहीये.
प्रशासनाने जी आपल्याला जबाबदारी दिली आपल्याला ती करावीच लागते. परंतु वस्तुस्थिती ही आहे की सपोज मी एखादा पाठ शिकवतोय आणि अचानक मला वरिष्ठांचा फोन येणार की ही ही माहिती पाहिजे चटकन, आणि मी तर त्या विषयामध्ये मुलांसोबत रंगून गेलेलो आहे पूर्णपणे.
बोलूया.
मग तो विषय मला तिथं स्टॉप करावा लागतो आणि मग चालू याच्यामध्ये त्या गोष्टी करत बसावं लागतं. तर मला असं वाटतं याला काहीतरी एक मर्यादा येणं गरजेचं आहे.
घ्यावं लागतात.
शासन पातळीवरून जर याच्यासाठी काम झालं की शिक्षकांचा पूर्ण वेळ हा मुलांसाठी जर गेला तर गुणवत्तेमध्ये निश्चितपणे फरक होईल असं मला वाटतं.
हं. हं. फरक पडेल. नाही आणि असं वाटतं, की आता तुम्ही जसं म्हटलं तसं एक कुठलं एक ते शिक्षकाचं काम आहे, की विद्यार्थी चांगले घडवणं किंवा त्यांना शिकवणं. तर ते खरंच तिथं तल्लीन ते असताना मग डोक्यात एकदम शिक्षकाच्या, अरे ही पण जबाबदारी आपल्यावर, ते पण डोक्यात आहे, ते पण करायचंय आपल्याला.
Yes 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 yes. बरोबर आहे, बरोबर आहे,
आणि मग असं कधी-कधी असं होतं, की ह्या सगळ्यात इतका शिक्षक थकून जातो ना या सगळ्या कामात, की त्याला ज्या क्रिएटिव्ह गोष्टी करायच्या त्या करायच्या राहून जातात असं मला वाटतं.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि आणि मला असं वाटतं हा खरंच महत्त्वाचाच मुद्दा बोलला सर, की मी मी म्हणजे माझेही काही आजूबाजूचे फ्रेंड्स आहेत किंवा काही असे शिक्षक ओळखते, की ते सांगतात, की इतके बाकीच्याच गोष्टी डोक्यात असतात, की कधी-कधी मुलांसोबत खूप वेळ घालवायचा असतो, पण तसा तेवढा वेळ मिळत नाही.
अगदी बरोबर आहे.
कारण का कधी-कधी फॅमिली पण इम्पॉर्टंट असते, बाकीच्या पण काही गोष्टी असतात.
मिळत नाही, मिळत नाही.
त्यामुळे असा वेळ मिळत नाही.
अगदी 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 अगदी.
सर, आज तुम्ही शिक्षक आहात. आज तुम्ही खूप म्हणजे तसं तसं म्हणायला गेलं तर अख्खा महाराष्ट्र तुम्हाला एक चांगला शिक्षक किंवा एक क्रिएटिव्ह शिक्षक म्हणून ओळखला जातो.
ओके.
पण आज स्वतःविषयी काय सांगायला आवडेल? तुम्ही म्हणजे काय?
हां, मला असं वाटतं मी म्हणजे माणूस आहे.
<chuckles>
प्रथम आणि शेवट आपली ओळख ही माणूस म्हणून असावी. त्यापेक्षा आपण वर जाण्याचा प्रयत्न केला तर, म्हणजे मला असं वाटतं की जमिनीच्या वर जर आपण गेलो तर आपटण्याची भीती आहे. कायमस्वरूपी आपले पाय जमिनीवर असतील तर आपटण्याची भीती नाही आहे. आणि जमिनीच्या वर वाढण्यापेक्षा जमिनीच्या आत आपण वाढायला हवं माणूस म्हणून. वेगवेगळे मूल्य, संस्कार मागच्या पिढीने आपल्याला खूप काही दिलं. दुर्दैवानं पुढच्या पिढीसाठी आपण काय ठेवतोय की नाही हा प्रश्न आहे. खूप अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. संस्कार आहेत, पर्यावरण आहे, निसर्ग आहे, जलसाठे आहेत. दुर्दैवानं पुढच्या पिढीसाठी आपल्याकडून तेवढं ठेवल्या जात नाही याची खंत मनामध्ये कायमस्वरूपी आहे. आणि मग शाश्वत गोष्टींवर आपल्याला काय करता येईल का? चांगल्या दर्जेदार पिढ्या घडवता येतील का? जाणीवांनी समृद्ध असणारी मुलं आपल्याला घडवता येतील का, जेणेकरून या समाजाची पताका आपल्या खांद्यावर घेऊन समाजभान ही जपतील आणि जगतील. हल्ली आपण पाहतोय प्रत्येकजण वेगवेगळ्या चष्म्यातून समोरच्याकडं पाहतोय.
बघतो, बरोबर आहे.
कोणी OBC आहे, कोणी SC आहे, कोणी ST आहे, कोणी ओपन आहे, कोणी कोणत्या धर्माचा आहे, कोणी हिंदू आहे, मुस्लिम आहे. भारतीय म्हणून मला माझा चष्मा घालता येईल का आणि प्रत्येकाकडं मला भारतीय म्हणून पाहता येईल का? खऱ्या अर्थाने मला असं वाटतं याची गरज आहे आणि त्या गोष्टीसाठी काम करायचं आहे. खूप चांगला नागरिक, जबाबदार माणसं घडवायचे आहेत की जी प्रत्येकाला आपलंसं म्हणतील, संवेदनशीलता त्यांच्यामध्ये ठासून भरलेली असेल, प्रत्येक गोष्टीकडं ते माणूसपणानं बघतील.
हं. आपलं असं म्हणते.
खऱ्या अर्थानं यंत्रवत माणूससुद्धा यंत्रवत बनत चाललेला आहे.
बनत चाललाय, बनत चाललाय.
यंत्राच्या जमान्यामध्ये आपण राहतोय आणि हां, असंवेदनशील.
आणि असंवेदनशील होत, संवेदनशील होत.
तुमच्याकडे जर भावनिकता नसेल, तुम्ही जर पुढच्या माणसाला, पुढच्या व्यक्तीला, समाजाला समजून घेणार नसाल, मी जे म्हणतो आहे तेच खरं आहे या भावनेमधून जर आपण पाहत असू तर आपण माणूसपणापासून खूप दूर चाललोय असं मला वाटतं.
हं. हं. हं.
ज्यावेळेस आपण इतरांचं अस्तित्व मान्य करतो त्यावेळेस मला असं वाटतं वर्चस्ववादाची लढाई संपुष्टात येते.
हं. संपू शकतो.
आणि मग अखंड जे आहे आपण माणूस म्हणून प्रत्येकाकडे बघूयात आणि ही मनुष्य जात जी आहे, जी खऱ्या अर्थानं बुद्धिमान आहे, तेवढीच ती भावनिक आहे, तेवढीच माणूसपणाने भारावलेली आहे. याला पुढं जर घेऊन गेलो तर एक आदर्श, चांगला, सुशिक्षित, सुसंस्कारित समाज निश्चित निर्माण होईल. मला आशा आहे निश्चित असा समाज एक दिवस तयार होईल.
हं.
आपण काम करत राहूयात आपल्या पद्धतीने.
नाही आणि सर मला अजून एक ह्यातच वाटतं की सगळ्या धर्म, जात, पंथ हे राहील. पण यात सगळ्यांना माणुसकी जातच संपत चालली आहे. हे लोकांना समजतच नाहीये. ही सर्वात मोठी गोष्ट होत जाते.
खरं आहे, खरं आहे,
आणि एक मला असं वाटतं की मला एक वाटतं की म्हणजे एक माझ्या आई-वडिलांनी किंवा माझ्या आजी-आजोबांनी घरात आलेलं ते कोणी कधी बघायचं नाही. प्रत्येक आल्यावर उन्हाळ्यात आलं पाणी देणं, चहा देणं, या जरी बेसिक गोष्टी जरी घडल्या ना समाजाकडनं, तरी मला वाटते खूप असं काय. आणि मला अजून एक यातच एक ॲड करत की देशभक्ती, देशभक्ती की तुम्ही फक्त सीमेवर जा असं नाही. तुम्ही एक चांगला नागरिक स्वतःच्या ड्युटी व्यवस्थित पाळलं ना, तरी ती सुद्धा खरंच एक देशभक्ती आणि चांगली माणुसकी होऊ शकते.
अगदी खरं आहे, खरं आहे.
सर मनापासून धन्यवाद, तुम्ही तुमचा वेळ दिलात आणि तुमच्यासोबत एवढ्या छान गप्पा बोललात. आणि मला असं वाटतं की काही गोष्टी आपण शब्दात बांधू नाही शकत, तसा हा अनुभव होता तुमच्यासोबत गप्पा मारून.
Thank you, thank you, thank you, thank you,
तर मी श्रिया चाय विथ गप्पामध्ये आता इथेच थांबते आहे. पण तुम्ही काय करायचं आहे, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे, कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. Thank you so much sir.
thank you.